SATYAJEET MAHARASHTRA, लोकशाही विचारांचे निर्भीड व्यासपीठ.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात तुल्यबळ लढत होणार यात शंका नव्हती, कारण शहरात डॉक्टर सुजय विखे पाटील पुन्हा खासदार होतील अशी चर्चा होती, तर ग्रामीण भागात निलेश लंकेच येणार अशी चर्चा होती. जेव्हा निकाल हातात आला तेव्हा अटीतटीच्या लढतीत निलेश लंके एकोणतीस हजार तीनशे सतरा मतांनी विजयी झाले होते. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक कुठे फिरली तर त्याची चार प्रमुख कारणे सांगता येतील. कारण नंबर एक, मतदारांना संपर्कात असणारा उमेदवार प्रभावी वाटतो. उमेदवारांनी सामान्य माणसांचा फोन उचलायला हवा असे सामान्य मतदारांना वाटते. विखे याच ठिकाणी कमी पडले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नितीन भुतारे यांनी हा मुद्दा वारंवार उपस्थित केला.
पाहिलं तर आज या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाकडं सुजय विखेंचा मोबाईल नंबर अधिकृतसुद्धा नाही आहे. पन्नास पन्नास पी ए आहेत, त्यांच्या कुठल्या तरी एका पी एला फोन केला तर सर्वसामान्य नागरिकांना दहा पी एंना फोन करावा लागतात एका कामासाठी. म्हणजे कुठंतरी हे खासदार सर्वसामान्यांमध्ये
असा आरोप वारंवार नितीन भुतारे यांनी केला. याचा परिणाम म्हणून नितीन भुतारे यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून पदमुक्त करण्यात आले. त्यामुळे हा मुद्दा अधिकच प्रभावीपणे पुढे आला. कारण नंबर दोन, केंद्र सरकारची कांदा निर्यात बंदी. डॉक्टर सुजय विखे पाटील आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्लीमध्ये अमित शहा यांची भेट घेऊन कांदा निर्यात बंदी उठवली अशी चर्चा सोशल मीडियावर पाहायला मिळाली. मुळात कांदा निर्यात बंदी उठलीच नव्हती. नगरमधील शेतकऱ्यांचे कांदा निर्यात बंदीमुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले होते. याचा राग ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी मतपेटीतून व्यक्त केला. कारण नंबर तीन, सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ नगरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली. त्या सभेत काँग्रेस सत्तेवर आल्यावर काँग्रेस S C, S T, O B C यांचे आरक्षण काढून फक्त मुस्लिमांनाच आरक्षण देणार असा प्रचार मोदींनी केला. मोदींच्या या नकारात्मक प्रचाराने लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मुस्लिम मतदार विखेंपासून दुरावला. तसेच मोदी सत्तेत आल्यानंतर संविधान बदलणार असा प्रचार विरोधकांकडून करण्यात आला. त्यामुळे ग्रामीण भागातील दलित, आदिवासी आणि मुस्लिम मतदार भाजपपासून दूर गेले आणि भाजपबद्दलचा रोष मतपेटीतून व्यक्त झाल्याचे चित्र पाहायला मिळाले.
कारण नंबर चार, मी जेवढी इंग्रजी बोललो तेवढी इंग्रजी समोरच्या उमेदवाराने पाठ करून बोलून दाखवली तरी मी उमेदवारी अर्ज भरणार नाही, असं खुलं आव्हान भाजप उमेदवार सुजय विखेंनी निलेश लंके यांना दिलं होतं. निलेश लंके यांच्यावर टीका केल्यानंतर सुजय विखे या इंग्लिशच्या मुद्द्यावर मोठ्या प्रमाणात ट्रोल झाले. निलेश लंके यांच्यावर वैयक्तिक टीका करण्यापेक्षा सुजय विखे केलेली विकास कामे लोकांपर्यंत पोहोचवण्यात कमी पडले. प्रवरेची यंत्रणा विखेंची विकास कामे सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्यात कमी पडली. सोशल मीडियामध्येही सुजय विखे यांच्या फेसबुक पेजवर वैयक्तिक लंकेंना लक्ष्य करण्यात आले. विखेंनी केलेली विकास कामे प्रभावीपणे मांडता आली नाहीत. या सर्व कारणांमुळे सुजय विखे यांचा पराभव झाला अशी चर्चा नगरमध्ये आहे. Bureau report, Satyajit Maharashtra.
ताज्या अपडेट्ससाठी SATYAJEET MAHARASHTRA news चॅनलला सबस्क्राईब करा.